मंडळी, अशा प्रकारे आपलं दर्शन तर घेऊन झालेलं आहे दोन्ही मंदिरांमध्ये आणि बाहेर ना मस्त महिलांचा दांडिया वगैरे चालू आहे, तर जाऊया बाहेर पण जाऊया. अशा प्रकारे आपलं दर्शन तर घेऊन झालेलं आहे दोन्ही मंदिरांमध्ये आणि बाहेर ना मस्त महिलांचा दांडिया वगैरे चालू आहे, तर जाऊया बाहेर पण जाऊन बघूया. मस्त खूप भारी वाटते की एवढे दिवस यायला मिळत नव्हता, तर आता आलोय ना तर चुकूया नको. Let's go, जाऊया चला.
आज आम्ही आमच्या मंदिरात आलोय आणि ते रोज 7-8 दिवस झाले आमच्या इथे गरबा नृत्य, फुगडी आणि दांडिया वगैरे सगळा कार्यक्रम चालू आहेत. आणि आमच्या गावातल्या महिला बघितलं तर बहुसंख्येने स्वतः शेतकरी महिला आहेत तरी सगळ्या, पण तरी पण
मंडळी बोलायची गरज नाही, आई जसं सांगते तुम्ही बघू शकताय सगळे इथे आता अवेलेबल आहेत, बघू शकताय सगळ्या बसल्यात आणि त्यांनी थोड्या वेळासाठी आता ब्रेक घेतलेला आहे.
आणि बघ छोटी दांडिया खेळणारी.
तर काय काय कार्यक्रम असतात आई रोज?
फुगडी, दांडिया, गरबा,
फुगडी, दांडिया रोज 8 दिवस आज चालू आहे. सगळी बायका मिळून मिसळून सगळी येतात, मजा करतात, बरं वाटतं.
आणि अगदी न थकता
मंडळी एकंदरीत असं वातावरण असतं. आता जस्ट त्यांचा सगळ्यांचा ब्रेक झालेला आहे, आता जरा नाश्ता वगैरे करणार आहेत. तुम्ही बघू शकता इकडे बसल्या आहेत सगळ्या. मला जरा यायला उशीर झाला त्याच्यामुळे
आणि सगळ्यांच्या आता नाश्त्याची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे बडबड जास्त आहे.
फुगडी वगैरे मंडळी ना मला मिस झाला, तर सॉरी त्याच्यासाठी.
फुगडी भरपूर घातली आम्ही ना तेव्हा. आता वडापाव नाश्ता.
आता नाश्ता करतायत, तुम्ही बघू शकताय, तर या नाश्ता करायला.
हे तुमका लाडू भेटला?
तर एकंदरीत मंडळी असं असतं आमच्या इकडे, एकदम महिला वगैरे सगळ्यांना एकत्र असतात, तर खूप भारी वाटतं. जरा मला मिस झाला, जरा घाई गडबड आहे, त्याच्यामुळे जरा मी बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. ब्लॉगची सुरुवात पण आज करायला भेटलेली नाही, तर आताच करतोय. सो मंडळी कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर ब्लॉगची सुरुवात खरी तर आता होते जरा लेट. तर एकदम मस्त प्रसन्न वाटलं, जबरदस्त. आता मला बाबूला आणि आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे जरा गडबड झाली आणि उशीर पण झाला आहे भरपूर. तर खरं तर आई लवकर यायला बोललेली, पण आता कामामुळे सगळी गडबड होते. तर थोडाफार जेवढा मला भेटलं ना तेवढं मी घेऊन ठेवलं आहे, आठवणी सगळ्या जमा करून ठेवणार जेवढं होतं आहे तेवढं. सो जाऊया आता कुडाळला. पहिली गोष्ट तर वाजलेत आता करेक्ट 6 वाजून 18 मिनटं आणि बाबूला घेऊन डायरेक्ट घरी येऊया. मंडळी घरी येईपर्यंत वाजलेले आहेत 7 वाजून 12 मिनटं, बराच वेळ झाला. मंडळी भेटतोय तुम्हाला डायरेक्ट आता. हातपाय वगैरे धुवून झालेले आहेत आणि आम्ही चाय प्यायला बसलोय आता. सो काही गडबड अशामुळे झाली की मी गेलो होतो कुडाळला आणि त्याच्यानंतर मग उशिरा आलो आणि मंदिरात गेलो.
मंदिरातले फुगडी सरली तर उसर आणि गरबाय सरले, दांडियात रवले.
जरासा दिसला पण असा नाही, जरासा काय होईना पण दिसला.
तर चाय पिऊ.
मग काय केला?
मग ना वडापाव खाले, थंडा खाला.
थंडा खालात का पिलात?
थंडा पिला. जिलेबी होती, जिलेबी वाटले आणि हलवा वाटले.
कारण मंडळी आता उद्याचा एकच दिवस राहिला, त्याच्यामुळे मी घाई घाई करत आत गेलोय, नाहीतर मंडळी आतमधलं दाखव पण काय मिळणार नसतं.
लाडू.
आणि गेल्या वर्षी तर पूर्ण 2-3 वेळा तरी ब्लॉग मग कट झाले मंदिराकडचे आणि आम्ही थंयच होते गेल्या वर्षी.
2-3 वेळा झाले हो.
सो यंदा अडचण असल्यामुळे जाऊक मिळाक नाही होता,
आजच देवळात जाऊक मिळाला.
जाऊन तरी लय मस्त.
काय तुका?
सो येवा आज बाबून वड्या आणलेल्या, वडापाव असत इकडे, प्रसादाचे बाबा असत, ते बघू शकताय.
वडेपाव. वडेपाव खाऊया. चहा पितात.
चाय पितात हे पप्पा.
आम्ही चहा पितो.
पप्पा आता तरी मंदिरात.
तुमका तुमका इथं पिया या.
पिया काय
या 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 या
या. या वडापाव आहे तर या.
म्हणजे या
असं सांग, वडापाव येतो यावा.
या या.
वडापाव पिवा आणि चाय खावा.
हो.
मंडळी, चाय पिऊन झाल्यावर लक्षात दिला की आले मी मोड इलेल्या ना कडधान्य खातोय, तर आज तर खाऊकच विसरले, गडबडच झाली. तर आणि मोड सुद्धा केवढे मोठे इलेत बघा.
आधी धुवून घेऊया.
आई लावता हेंका काय करतो?
उकडत ठेवूया आता.
उकडत ठेवता कारण असे कच्चे सुद्धा खातत.
वाफ काढून घेऊया आता. कच्चे खातो पण जास्त वेळ रवले पाणी ह्याच्यात ना ते.
हा
थोडे गरम करूया.
लागतात मस्त म्हणले, फक्त आवडीन खाऊ गोय. बघी आता आई काय करून देता सगळे.
थोडं पाणी टाकून ह्या करूया.
उकडून नुसतं मीठ मीठ घालू काय?
मीठ टाकूया थोडा.
ते खातलं.
खातले, माका गरज आहे पौष्टिक खावची.
तुका गरज आहे पौष्टिक, हो आई गरज आहे पौष्टिक खाऊची. मंडई पौष्टिक खाऊची गरज आहे का? माका नाही, अजिबात नाही. शा देवा देवा, मीठ घालो. उकडो इसको. ठेव.
उकळून बघ. काय आणलं?
I, I, I.
काय आणलं?
तिसरं आहे नको का?
दुकानात नाही हा.
पप्पा गेले म्हणजे बाजूच्या गावात पाया पडाक.
भद्रकाली मंदिरात.
भद्रकाली मंदिर.
दशरथ सावंत म्हणून विचारतो, ओळखतं ते.
दशरथ सावंत.
पप्पा बॉडीगार्ड सारखं दिसता.
दशरथ सावंत ओळखाक नाय?
नाही.
आंबलवाडीतले नंदू दादाचे भाव सावंत.
भाडा नेलेलं ते असतले.
त्यांचा भाव ओळखताय?
हा.
नक्की तेच असतले मग.
तेच.
म्हणजे आता माका कळना नाही कोणाचं, बघून ओळखत असतले नावान जरी माहिती नसला तरी.
एका नावाचे दोन
माका त्यांनी कशा ओळखले नाही?
तू भाडा नेलेलं असते नाही मग.
मी काय
दुसरे कोणतरी असते.
मंडळी, आपला कडधान्य रेडी झालेला असा. आईन खाऊक पण चालू केल्यान. बरं लागता मीठ घालून?
मस्त लागतं. उकडलेलं पाणी पण पिऊ आहे, पौष्टिक असतं.
पौष्टिक या हा करा. मूग बीग असं असं वाटतं.
उकडून बाहेर लागतं.
ना, याच्यात वाटप टाकलं काय झाला?
पप्पा म्हणता माझा मांस वाढायचा.
आमटी रेडी.
खाऊक देऊन.
पप्पांक जर आईचा मांस आणि वाडा वाडाक खेका या खाऊन.
कमी झाला ना नाचन 4 दिवस.
गरबा खेळान खेळान ना आली ती.
बारीक जाऊ झाला.
हो, वाटणं होतं नाही. या मंडळी.
खातो.
भारी लागतं. होय ते यार प्लेटच घ्यावा ना.
दिया. उठान खा ना, आजारी माणसासारखे.
तर मंडळी, कडधान्य तर आपला खाऊन झालेला असा आणि आता बघायची जेवणाची वाट. आणि जोपर्यंत जेवण रेडी होता तोपर्यंत आपण जाऊया मस्तपैकी ब्लॉग एडिट करू. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.